ओहो, वाटतंय तेवढं हे सोपं नाही मित्रांनो, खूपच खोल आहे हे. मित्रांनो, आपण आलोय कुंडमळ्याला, जो देहू जवळ आहे. गोप्रोची बॅटरी संपली होती. रेकॉर्ड करताना नेमकं लक्षात आलं की गोप्रो ऑन होत नाही, म्हणून मग थांबून आत्ता गोप्रोची बॅटरी रिप्लेस केली, दुसरी नवीन बॅटरी टाकली त्याला आणि आता आपण पुढं जातो. जवळ आलो आहे आपण, एक 15 मिनिटाचा रस्ता फक्त बाकी राहिला आहे. सर, कुंडमळ्याला मला असं सुरुवातीला वाटलं की बहुतेक रस्ता चुकतोय, पण ॲक्च्युली बहुतेक हाच रस्ता आहे, कारण की मॅप तर हेच दाखवतंय. 200 मीटरवरून राईट. बघूया आता काय, कारण पूर्ण कंटोन्मेंट एरिया दिसतोय. भैया, कुंडमळ्याला इकडूनच जाईल ना राईटला? सॉरी, हां कॅमेरा आहे ब्लॉग शूटला यूट्यूबसाठी.
आपण पोचलोय मित्रांनो आपल्या डेस्टिनेशनला, Kundmala. एवढ्या कडक उन्हाळ्यात देखील, मे महिन्यात देखील इथं पाण्याचा झरा हा कायम चालू असतो आणि तोच पाहण्यासाठी आज आपण एवढा लांबून आलोय. आणि हे मला हवं होतं, हे जे थ्रिल आहे ना हे मला हवं होतं. हे बघा मित्रांनो, पूर्ण साठलेलं तळ आहे आणि आपण जाणार आहोत त्या तिथं आता. ओहो, वाटतंय तेवढं हे सोपं नाही मित्रांनो, खूपच खोल आहे हे. थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, थ्रिलिंग. आपण आलोय कुंडमेळ्याला. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की या ब्रिजवरनंच आपण, जी मागं माझ्या ब्रिज दिसतो या ब्रिजवरनं आपण गाडी आणली. खोली भरपूर आहे, एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता हा. आपण थोडंसं लेह लडाख साईडला आल्यासारखं रायडिंग करताना वाटलं. सुरुवातीला गाडी इकडं आणताना तर तसं काय वाटत नाही, तर ज्यावेळेस आपण पुढे येतो त्यावेळेस भरपूर ज्यावेळेस खोली दिसते त्यावेळेस मात्र भीती वाटते. पहिल्यांदा जो इकडे येईल त्याला मस्त थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, नक्की इकडे व्हिजिट करा. आपण जरा इकडं आता देवीच्या दर्शनाला आलोय. इथे गेटला कुलूप आहे. हे आहे कुंडदेवी माता मंदिर आणि या नदीच्या किनाऱ्यावर हे मंदिर आहे. थोडंसं पुढं जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर तुम्ही बघितलं असेल की हे अशा प्रकारचे मोठे मोठे रांजणखळगे इथे तयार झाले. हे महाराष्ट्रातलं एक अद्भुत असं ठिकाण आहे. एवढे मोठे रांजणखळगे हे महाराष्ट्रात कुठेही पाहायला मिळत नाहीत.
पावसाळ्यात आपण या ठिकाणी जिथं चालतोय ते पूर्णतः इथं पाणी वाहत असतं. ती समोर जी दिसते ती पूर्ण इंद्रायणी नदी आहे, इकडून वाहत येत इकडे जाते. आणि बेसाल्टचे खडक ज्यावेळेस एकमेकावर आपटतात त्यावेळेस हे अशा प्रकारचे रांजणखळगे इथं तयार होतात. थोडंसं पुढे जाऊन अजून एकदा दाखवतो तुम्हाला की हे किती मोठं हे.
हे पहा मित्रांनो, अशा प्रकारचे खूप मोठे मोठे रांजणखळगे या भागात आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पंढरपूरवरून एवढ्या लांब एकटा येत असताना असं वाटत होतं की इकडं येऊन बघण्यासारखं खरं तर काय असेल, उत्सुकताही खूप होती. पण इथं आल्यानंतर जे हे अद्भुत दृश्य बघायला मिळालं त्यानं खरंच पूर्ण प्रवासाचा कंटाळा निघून गेला आणि असं दृश्य हे आयुष्यात कधीच मी पाहिलं नव्हतं. मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे पॉटहोल्स म्हणजेच रांजणखळगे हे आपल्याला बघायला मिळतात. पारनेर तालुक्यातल्या निघोज या शहरातील असणारे पॉटहोल्स म्हणजेच रांजणखळगे हे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे रांजणखळगे म्हणून ओळखले जातात. आणि त्यानंतर पुण्यापासून अगदी जवळ असलेले आणि इंद्रायणी नदीच्या पात्रात हे तयार झालेले रांजणखळगे आपल्याला इथे पाहायला मिळतात. इंद्रायणी नदीच्या या पात्राच्या दोन्ही साईडला वेगवेगळी छोटीशी गावं आहेत आणि या गावांना जोडणारा हा एकमेव लोखंडी ब्रिज इथं उभा केलेला आहे. या ब्रिजवरून जात येत असताना खाली पाहत असताना नक्कीच आपण कुठेतरी मोठ्या एखाद्या ब्रिजवरती आल्याचा आपल्याला फील येतो आणि यावरून तर गाडीने येत असताना खरंच खूप मोठा थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. इथे येण्याचं खरं कारण तेही एक होतंच की एवढ्याशा अरुंद पुलावरनं आपल्याला फर्स्ट टाईमच राईड करायला मिळणार होतं. तोही एक्सपिरियन्स नक्कीच आपण घेऊ शकता. त्यामुळं नक्की एकदा इकडे व्हिजिट करा. इथं पोचायचं कसं हे आपल्याला पुढील व्हिडिओत लक्षात येईल. चला तर मग अजून एकदा देवीच्या मंदिराशेजारी असलेल्या त्या अरुंद पुलावरून आपल्याला इथला व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, आपण आलोय हे तळेगाव दाभाडेजवळ असलेल्या एका इंद्रायणी नदीच्या पात्रावर ज्या कुंडदेवी माता मंदिर हे प्रसिद्ध असं देवीचं मंदिर आहे. याच्या शेजारीच लागून या इंद्रायणी नदीच्या पात्रात हे रांजणखळगे इथे निर्माण झालेत. ते पाहण्यासाठी आज आपण पंढरपूरहून खास आलो इकडं. तर या ज्यावेळेस पावसाळ्यात नदीचा प्रवाह भरपूर असतो त्यावेळेस नदीच्या पाण्याबरोबर गाळ, दगड, गोटे हे भरपूर प्रमाणात येऊन या नॅचरल असणाऱ्या दगडांवरती आपटतात आणि त्यामुळे हे रांजणखळगे तयार होतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की हे रांजणखळगे कसे तयार झाले आणि किती खोलवर हे पाण्याचा मार गेले हजारो वर्ष या नदीच्या प्रवाहामुळं इथं तयार झालेला आहे. एकदम आनंददायी असं वातावरण आहे, शांत वातावरण आहे. मनाला इथं एकदम शांतता लाभते. वातावरण एकदम थंड आहे. मेचा महिना चालू आहे तरीही एकदम वातावरण थंड आहे. निवांत बसण्यासारखे, फॅमिलीसोबत येण्यासारखं, फ्रेंड्स, कपल तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकताय. पुण्यावरून येत असताना देहू फाट्याच्या पुढे आल्यानंतर बेगडेवाडी हे आपल्याला गाव लागेल. बेगडेवाडी गावाच्या शेजारीच हे Kundmala इथं वसलेलं आहे. इंद्रायणी नदी इथून वाहते आणि या जागेचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रातून अनेक पर्यटक हे रांजणखळगे बघण्यासाठी आवर्जून इथे येतात. संपूर्ण पावसाळ्याच्या वातावरणात तुम्ही आला तर हे रांजणखळग्याच्या वरतून पाणी वाहत असते, त्यामुळे हे रांजणखळगे तुम्हाला बघायला मिळत नाहीत. त्यामुळं पावसाळ्याच्या थोडंसं आधी किंवा पावसाळ्याच्या नंतर थोडंसं पाणी ओसरल्यानंतर तुम्ही जर इथं आलात तर तुम्हाला नक्कीच हे रांजणखळगे बघायला मिळतील. आणि व्यासही नदीचा खूप मोठा आहे. अगदी नदीच्या मधोमध पात्रामध्ये ते कुंडदेवी माता मंदिर आहे. चला तर आपली ही कुंडमेळ्याची सफर इथं पूर्ण होते आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघतोय. काही थोडीफार छोटी मोठी कामं आहेत पुण्यात, ते उरकून आजच आपण पंढरपूरला रिटर्न जाणार आहे. <clears throat> तर हा कुंडमेळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ महाराष्ट्रातले तुम्हाला पाहायला मिळतील. जाता जाता पुन्हा एकदा या थ्रिलिंग एक्सपिरियन्सची मजा घ्या. चला मित्रांनो, तर भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. Thank you.